अनंत टी देई रिफ्रेश हमी.
आम्ही इथले नेते लोकल आम्हीच ना, आणि कोण नेते आहेत? काय आमच्याकडे या भारतीय जनता पक्षातले जी पदं ठरतात ही पार्लमेंटरी बोर्डाची ठरून ठरतात, पार्लमेंटरीशी बोर्डाशी बोलून ठरतात. त्यामुळे तुम्ही काय विषय करू नका, उमेदवार कोण होईल तर बघू आपण नंतर, तुम्ही काळजी करू नका. काय कोण केसरकर कोण घोषणा करणार आहे? आम्ही केसरकरांना जुमानत नाही, लक्षात ठेवा. केसरकर आमचे नेते नाहीत, आमच्या नेत्यांनी सांगू दे ना आम्हाला. आम्ही केसरकरचं ऐकायला का बंधनकारक नाही. आमची पार्टी भारतीय जनता पक्ष आहे, आम्हाला पार्टी 100% भाजप करा. त्यावेळी केसरकरांना जर एवढी कुमकुमी युतीची आहे ना, तर 5 वर्षात युतीला किती रुपये दिले जाहीर करा. आज रवींद्र चव्हाण तुम्हाला देतात, मी आकडा सांगू शकतो तुम्हाला. दर तुमच्या रवींद्र चव्हाण पालकमंत्री झाल्यापासून जो तुम्हाला आकडा म्हणजे तुम्हाला जे आमदारकीला जेवढे पैसे तुमचे द्यायचे आहेत कोट्याचे, ते सगळे पैसे तुम्हाला देतात. तुमच्या अध्यक्षाला बोलून तुम्हाला त्यांना काय पैसे पाहिजे ते देतात. तुम्ही किती रुपये दिलेत? तुम्ही आज तुम्हाला युती पाहिजे ना, मग तुम्ही युतीतल्या नेत्यांना 5 वर्ष पालकमंत्री असताना किती रुपये दिलेत हे एकदा जाहीर करा. सिंधुरत्नमध्ये तुम्हाला पैसे मिळाले ते तुम्ही जाहीर करा. उलट आमचीच भगिनी ज्या जिल्हा परिषद म्हणजे एका विधानसभेचे अध्यक्ष होते, तिला तुम्ही तिचं तुम्ही पद मागता, एवढी लाजीरवाणी गोष्ट. तुम्ही तिची आमच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षाचं पद हे तुम्ही जाहीर झालं असताना तुम्ही मागता, ह्याच्यासारखी खेदजनक घटना कुठली असणार आहे? दुसरी गोष्ट, तुम्ही युतीबद्दल बोलता. मळगाव ग्रामपंचायत भारतीय जनता पक्षाची कोणी घालवली? केसरकर साहेबांनी घालवली, त्यांच्या कार्यकर्त्यांनी घालवली. आज ओळियाची ग्रामपंचायत आमची, तुम्ही आम्ही देताना त्यांना घेता. युती धर्म तुम्ही पाळताय का? मग तुमचं आम्ही ऐकायला? ते तुम्ही आमचे काही नेते नाहीत, आमचे नेते आम्हाला जे काय सूचना देतील त्याप्रमाणे आम्ही पुढची वाटचाल करू. डोळेझाक काय करता, माझी विनंती आहे तुम्हाला. आज सगळ्या ग्रामपंचायती विकास संस्था मी सांगतो, हे काय कुठली कुराणातली गोष्ट किंवा पुराणातली गोष्ट सांगायला बसलो नाही. तुमच्या समोरसुद्धा आजचं चित्र आहे. अगदी आंबोलीपासून, चौकूळपासून, गेळ्यापासून खाली अगदी कोलगावपर्यंत आणि कोलगावपासून आरोंद्यापर्यंत कोणाच्या ग्रामपंचायती आहेत? तिथले आमचे बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, आमचे पदाधिकारी आज सक्रिय लाईव्ह काम करतायत तिकडे, त्याचं यश आहे ते. मी याचा अर्थ असं नाही घेणार की बाबा केसरकर आणि तिकडे पुढच्या उद्देशाने जाऊन सांगितलं नाही असं मी म्हणणार नाही. त्यांनी सांगितलं की बाबा मी पण तिकडे आहे बरोबर, कारण त्यांनी काळाची पाळं ओळखली म्हणून त्यांनी केलं असेल. मी काय त्यांना त्यांनी केलं नाही असं मी म्हणणार नाही, पण त्यांच्यात लोक कोण आहेत ते सांगा तुम्ही. आज सांगा, शिवसेना जर तिथंच आहे मग शिवसेना 53,600 मतं कशी पडली? केसरकर याचं उत्तर देतील का राजेश नाईक? सांगा.
चांगलं तुम्ही सांगू शकता, मी सांगतो का भारतीय जनताचा प्रवेश देणार मी नाही आणि प्रवेश घेणार आहे मी नाही, ते प्रांताध्यक्ष उत्तराचं देतील, होणार नाही 100% लिहून ठेवा.
भाजपमध्ये
जनता पक्षाची सीट मागितली आहे, भारतीय पक्षाच्या नेत्यांनी विचार करतील. आम्ही सांगितले चित्र इथलं काय आहे ते, केसरकरांचं काय होणार हे आम्ही सांगितले त्यांना अगोदर. ते तुम्ही धोक्याची पावलं आम्ही अगोदरच सांगितले नेत्यांना आमच्या. हे बघा, प्रत्येक ज्या पार्टी आतमध्ये आल्या त्या प्रत्येक पार्टीच्या त्यांच्या नेत्यांनी जी नावं दिली ती त्या ठिकाणी आली. त्यावेळी आमचा विरोध करण्याचा विषयच नव्हता ना.
राणे एवढीच.
ते तुम्ही त्यांनाच विचारू शकता ना, मी कसं सांगू सांगा. ते मोठे नेते बाबा, ते त्यांच्याबद्दल मी नाही ना बोलू शकत, त्याचं उत्तर तेच देऊ शकतील. हे बघ, आता त्यांनी काय प्रेस घेतली मला माहीत नाही.
कालच्या गेल्या
शेवटी गळ्याचा विषय संदीप गावडे हातात आहे, त्यामुळे पण मी तुम्हाला आता तो GR मुद्दाम तुमच्या माहितीसाठी दाखवतो. हा GR कालचा GR नाही, हा GR पुन्हा सांगतो 26 जुलै 2023चा GR आहे. आता काय होतं की अधिकारी एखादीची मांडणी करताना अधिकाऱ्यांनी ही गोष्ट नजरेत आणून द्यायला पाहिजे. आता सगळ्या GRचा अभ्यास हा का प्रत्येकजण आपण या ठिकाणी करत नाही. आता काल ज्यावेळी काही लोक अडचणी झाले त्यावेळी तो GR माझ्याकडे आला, काही अधिकारी अडचणी झाले त्यावेळी पहिल्यांदा सांगताना ते सांगतात की नाही नाही झालंच, पण त्याचवेळी हा GRचं वाचन व्यवस्थित झालं असतं म्हणजे अधिकारी काही अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष झालं असेल त्याच्याकडे. ह्या GRचा जर समजा हे बघा, हा GR जर ज्याही उपोषणाला गेळ्याचे लोक बसले होते त्यावेळी जर त्यावेळी निदर्शन आणून दिलं असता पालकमंत्र्याच्या, तर जशी ती दुरुस्ती झाली जागेच्या बाबतीत तर तीही दुरुस्ती झाली असती. शेवटी शासनाने रिपोर्ट गेला ना, रिपोर्ट कोणाकडे गेला? शासनाने रिपोर्ट गेला. मग त्या रिपोर्टमध्ये बाबा 26 जुलै 2023च्या GRमध्ये हा उल्लेख आहे, ह्याची पण दुरुस्ती होऊन ही जी कमिटी होती ती कमिटी पालकमंत्र्यांच्या अधिपत्याखाली होईल, असं झालं असतं. शेवटी बघा, राज्याचे प्रमुख हे मुख्यमंत्री आहेत. आता महसूल मंत्री पण बायपास आहेत, पालकमंत्री पण बायपास आहेत. एखादा मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतल्यानंतर त्याच्यावर बोलण्याचा कोणाला अधिकार नाही आम्हाला, 100% मुख्यमंत्री मुख्यमंत्री. पण त्याचबरोबर आम्ही ज्या युती म्हणतो त्या युतीतले सगळे घटक जर एकत्र आले असते तर हा विषय झाला असता. आज केसरकर साहेबांची अडचण काय आहे? हे मीच केलं, हे मीच केलं, ते मीच केलं, ते मीच केलं, ह्या त्यांच्या अडचणीमुळे ते अडचणी देतात. हे जर आम्ही केलं असं जर आलं असतं ना तर हा प्रश्न कधीच सुटला असता. 5 वर्षापूर्वीच प्रश्न, ज्यावेळी देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळी चंद्रकांतदादांच्या उपस्थितीत जी बैठक झाली, 2 बैठका माझ्याकडे आजही अजेंडा त्याचा आहे, 2 बैठका केसरकर साहेबांमुळे रद्द झाल्या प्रेस्टीजसाठी, स्वतःच्या प्रेस्टीजसाठी त्या बैठका रद्द झाल्या. कदाचित त्या रद्द झाल्या नसत्या तर आज त्या लोकांना स्वतःची जागा मिळाली असती.
कावळे साहेब.
हे बघ, इथल्या जमिनीवर लक्ष नाही आहे, केसरकर दिशाभूल करतात, केसरकरांचाच लक्ष आहे. आज सांगा, कावळे साथ असू देत किंवा आता या आंबोलीचा विषय असू देत, दोन्ही ठिकाणी जागा आरक्षण कोणी ठेवल्या? शासन करेल ना. कलेक्टर काय करतात मग? त्यांना ज्या पुढच्या फ्युचरसाठी ऑफिसं पाहिजेत, काय पाहिजेत, उद्या वाढणारं शहर आहे, ह्याच्यासाठी नियोजन कोणी करायचं असतं?
प्रशासनाने नियोजन करायचं आहे. मग तुम्ही ही जागा ठेवा, ती जागा ठेवा, कशाला चॉईसचे तुम्ही करताय? 45 एकर ती कुठल्या कंपनी ठेवते, मेनन अँड मेनन, ती जागा कशासाठी तुम्ही ठेवली? तुमचं लक्ष आहे असं म्हटलं तर चुकीचं, असं म्हटलं तर चालेल का? इथं फक्त काय आहे की ते गैरसमज करण्यापेक्षा एकत्रित जर ही बैठकी झाल्या असत्या, आजच्याही बघा मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत जर त्यांनी पालकमंत्री आणि जे कोण इथले संबंधित त्या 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 ठिकाणचे सरपंच आहेत, त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी होते, आजी माजी, त्यांना बोलवलं असतं तर विषय चांगल्या पद्धतीने मिटला असता ना. <clears throat> हा प्रश्न मिटायला पाहिजे सगळ्यांनाच वाटतं, पण मीच सोडवलं हे कशासाठी? शेवटी सरकार एकत्रच आहे ना. सोडवलं मुख्यमंत्री तेव्हा उद्या मुख्यमंत्र्यांनी सोडवलं, उद्या मुख्यमंत्र्यांसोबत बैठक केली तर मुख्यमंत्र्यांचंच नाव येणार, ते का आमचं नाव थोडंच येणार आहे. तर मुख्यमंत्री हे मुख्यमंत्री, ते तुम्ही आग्रह तुमचा का? उद्या आता सांगा, या एवढं जर तुमच्यात हिंमत होती तर ताजला की एवढी वर्ष का लागली? 15 वर्ष तुम्ही आहे ना, आमदार आहे ना, 15 वर्ष तुम्ही दोन्ही सत्तेत तुम्ही होतात ना, मग त्या सत्तेत असताना तुम्हाला एवढा वेळ का लागला? आज ताजचं मग ते गिरीश महाजन असताना मी मग ते उद्घाटन अमुक दिवशी करणार 5 स्टार, हे सांगण्याची गरज काय? 5 स्टारला कोण विरोध केला आहे का? विरोध नाही केला आहे कोणी.
अशी वृत्ती जर कायम राहिली.
ती योग्य वेळ येईल तेही समजेल. आत्तापर्यंत फसवणूक तुम्ही बघा, हे पालकमंत्री असताना माझी विनंती तुम्हाला सगळ्यांना आहे, तुम्हाला आकडा नसेल तर मी आकडा देतो की त्यांच्या 5 वर्षाच्या काळात सावंतवाडीत झालेली उपोषण, त्यांच्या 5 वर्षाच्या काळात जिल्ह्यात झालेली उपोषण ही कशामुळे? दुसरं एक सांगावं तुम्हाला, माझ्या पत्रानंतर विनंती आहे, 15 वर्षात किती आमसभा झाल्या? आज तुम्ही ज्यावेळी ह्या सगळ्या लोकशाही दिनावर किंवा आता जे घेतले त्याच्यावर तुम्ही मला निमंत्रण आहे, तुम्हाला का निमंत्रण द्यावं? मी म्हणतो त्यांनी दिलं की नाही मला माहिती नाही, का द्यावं? तुम्ही निष्क्रिय आहात, मी सांगतो परत परत एकदा, तुम्ही निष्क्रिय आहात. आत्ता जर समजा ओ सावंतसाहेब तुमच्यासाठी 15 वर्ष तुमचे केसरकर साहेब आमदार आहेत इथले, आमसभा एक किती आल्या, कोणी घ्यायची आमसभा? आमसभा कोणी घ्यायच्या? हा, मग ते कशाला घेतल्या नाहीत विचारलं का तुम्ही त्यांना? शेवटी आज जे लोकांचे प्रश्न एवढे आले ते कशासाठी थांबले असते? छोट्या छोट्या गोष्टीसाठी लोक ज्यावेळी त्रस्त होतात ते त्रस्त काय, तिथले ते प्रश्न मिटले असते ना. त्यामुळे माझी विनंती आहे तुमच्या माध्यमातून त्यांना विचारा ना, बा 15 वर्षात आमसभा घ्यायला तुम्हाला बा कोणी थांबवलं? तिथं ना पालकमंत्र्याचा प्रश्न, आमसभेचा विधानसभेचा जो आमदार असतो त्यानेच घ्यायची आहे. ध्वजारोहणाला कोण विरोध असण्याचं काय कारण नाही. ध्वजारोहण शेवटी बघा देशाचा विषय आहे, त्यामुळे तो तिकडे होईल. निष्क्रिय आहेत. मी पुन्हा म्हणतो,
दिवसाचा कार्यक्रम होतोय ना.
आता कसं आहे, पण आता मंत्री आहेत ना, मंत्री आहेत ते, त्याच्यामध्ये ते तिकडे त्या ठिकाणी करतील हे. आता बघा, आमच्या मंत्र्याकडे दोन दोन चार्ज आहेत, त्याच्यामुळे त्यांना पालघर सांगितलं, यांना सिंधुदुर्ग दिला.
मग त्यांना सिंधुदुर्ग आवडला नाही का?
निदान एक दिवस तरी त्यांना आवडला.
पालकमंत्री आहे मग असं कसं त्याची पसंती विचारतील ना.
मुख्यमंत्री नाही, पसंती नाही मंत्री.
सिंधुदुर्गाच्या जातात असं ते परत म्हणतायत दुसरे कोणतरी.
पण तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे बघा, का ते हट्ट असेल बघ, आता राजेशला हट्ट बरोबर समजले, हट्ट असेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.